दरच देत नाहीत कुठलंही सरकार आणि एका जावला दिली सगळी आहे.
हां हां
त्यामुळे ह्यांना मत मी तर मत टाकाय जात नाही म्हणतो.
हां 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 हां
ह्यांचा काय उपयोग आहे मग कुणा, त्यामुळे काहीच फायदा नाही ह्यांना. मग माझं तर म्हणणं आहे, या ह्यांना मतच टाकाय जाऊन माणसाने ह्यांना मत टाकून लय चुकतंय.
हां.
इथंच नुसतं माणसं शेतकऱ्याचा हाल करते.
सध्या दुधाला दर कमी आहे, खर्च पण जास्त होत असेल, मग ह्यांचं मॅनेजमेंट कसं केलंय तुम्ही आता?
खर्च ज्यादा होतोय आता दुधात.
हं,
आता चालू सध्या तर काहीच राहत नाही, जसं येईल तसं ते रोजगारावारी वैरणवारी ह्याच्यावर जाते.
हं,
पण आता ही धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, असलं काम झालं.
हं, हं, हं.
हे सोडायचं तर येत नाही. सोडा येतंय का काय एवढ्या काय करायचं, परवडत नाही.
येतच नाही. हां,
सरकार काय दुधाचं काय वाढवायचे, कोणी निवडून येऊ द्या, काय येऊ द्या, काय उपयोग होत नाही.
बरोबर. हां हां हां.
मग ती बंद पडायचं कारण हीच आहे, दर नसला का माणूस काळजी करू शकत नाही. याला दरच नाही, याला आता यातनं रुपयाच नाही मिळाला तर माणूस जाऊ येऊ शकत नाही गोट्यात. त्याच्या आई घालू द्या म्हणतो, जाऊ द्या नको, आपल्याला परवडत नाही.
बरोबर बरोबर आहे.
मग दर असता तर माणूस त्या पैशाची लालच पाहिजे माणसाला. आयला शंभर रुपये आई दोनशे रुपये ये नाही आपल्याला, ते दोनशे आलं तरच माणूस ओढ लागते.
हां हां.
त्यात पैसेच नाही आले माणूस जाऊ शकत नाही, जातं बोंबलत मग.
बरोबर आहे. आता हां, आता सध्याला दूध दर नाही, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
सरकारने दुधाला दर दिला पाहिजे, चाळीस रुपये भाव पाहिजेलच तरच परवडत नाही, परवडत नाही अजिबात.
हं, हं,
दुधाला ही चाळीसच्या खाली कसलंच परवडत नाही.
हं, हं,
शेतकऱ्यालाही चांगला आहे धंदा, पर दर पाहिजे.
हं,
सरकार ही कोणी बी सरकार येऊ द्या, त्याचा विषय नाही.
हं,
ती काही दर द्यायची ते देत नाही. ती कोणाचं सरकार आलं आणि काय पाळलं ना आलं तरी मत माणूस टाकाय ते टाकतं या पाळा यायच ती येतंय, बरं ती सगळी एकच आहेत.
हं, हं, हं,
त्यामुळे दर दिला तरच या धंद्यात परवडतं, नाही परवडतच नाही.
हं,
बारलीमुळं काय म्हणते ती गाभण राहायला ताप होतो, कोण म्हणतं असं होतं, बरं काही काही सुद्धा का बारलीमुळे होत नाही.
हं,
फक्त मी ते पावडर चारायची नाही कंटिन्यू, माझा वेजी पावडर असते ती कंटिन्यू पावडर चालली का काय होत नाही.
हं, हं,
मी आता बारली जवळजवळ पाच वर्ष झालं बारली चारतोय, काय ना माझी सगळ्या गाया गापण्या पहिल्या क्रासमध्ये का गाभण राहते काय.
हं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय पाणीव, तालुका माळशिरस येथे. तर या तरुण शेतकऱ्याने एकोणीसशे चौऱ्याण्णव साली सुरुवात केली होती. सुरुवातीला यांच्यापाशी पाच गायी होत्या. पाच गायीपासून यांनी सत्तर गायीचा गोठा कसा तयार केला आणि या सत्तर गायींचं नियोजन कसं चालतं, त्यांचं व्यवस्थापन कसं चालतं आणि यांना या व्यवसायात काय काय अडचणी आल्या आणि दूध व्यवसायाबद्दल यांचं मत काय आहे, ही संपूर्ण माहिती आज आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, संजय गोपाळ शेत.
हां, आपली या व्यवसायाला सुरुवात कधीपासून झाली?
आम माझे आमचे वडील आणि मम्मी करायची पहिली दो एकोणीसशे चौऱ्याण्णवला.
हां हां
परत चौऱ्याण्णवपासून चुलत भाव करत होते.
हां
दोन हजार पत्र दोन हजारपासून दोन हजार सातपासून आमच्या ता माझ्याकडे आले.
हां
दोन हजार सातपासून मी बघतोय सगळं.
हां हां
तर बारा तेरा गाई होत्या पहिल्यापासून, कंटिन्यू बारा चौदा चौदा पत्र गाई होत्या पहिले.
हां हां
परत वाढवत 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 असं सत्तर बहात्तर झाले आता.
हां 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 आपलं शिक्षण काय झालंय?
माझं शिक्षण झालंय आठवी.
आठवी.
हां.
हां हां. मग हे- ह्या व्यवसायात आवड कशी निर्माण झाली? ग
आवड काय वल्ला प पहिल्यापासून हे वल्लापासूनच व्यवसाय असल्यामुळं आवडच लागली ना पहिल्यापासूनच.
हां हां. आता तुम्ही म्हणला सुरुवातीला पाच गायी होत्या, त्या पाच गायीपासून गायी तुम्ही सत्तर बहात्तर गायी एवढ्या कशा गायी तयार केल्या?
नाही, पहिले व वडिलांच्याच पाच गाई त्यांनी कशा मी जन्माच्या आधी घेतल्या होत्या, त्यातनंच गाई आहे त्या.
हां हां
मग पाच गायापासून त्यांच्या उत्पन्न करत करत काय विकत घेतल्या, काय कालवडी तयार केल्या त्याच्यातनं अशा आता ही आता ही गेल्या पहिल्या चौदा पंधराच गाई होत्या.
हां हां
आता गेल्या वर्षीपासून ही पन्नास एक गाय आणली एकदम.
हां हां. मग म्हणजे कशा बाहेरून विकत आणल्या का घरीच तयार केल्या त्या?
घरी दहा पंधरा केले ते आणि बाकीच्या विकत आणले ते.
हां हां हां. आता बरेच शेतकरी म्हणतात अं, सध्या दूध व्यवसाय परवडत नाही, त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
कसं प परवडतं, परवडत नाही असं नाही.
हां
कसं होतं, ध्यान स्वतः ध्यान द्यायला लागतं, स्वतः स्वतः सगळं करावं लागतं.
हां हां
गड्याच्या जीवा बी लय राहून चालत नाही.
हां हां
गड्याचं म्हणल्यावर तोट्यात जातं माणूस.
हां
दुधाला आता कसलाच भाव पर परवडत नाहीच, दुधाला भावच नाही आता, त्यामुळे परवडत नाही.
हां
दुधाला भाव दिला परवडतं, हा काय सुद्धा अडचण येत नाही.
हां हां हां.
दुधाला भाव नसल्यामुळे परवडत नाही आता.
आता किती आहे चालूला रेट किती आहे?
आता अठ्ठावीस रुपये सत्तावीस रुपये दर आहे.
सत्तावीस रुपये.
हां,
अं, किती दर साधारणपणे किती दुधाला दर पाहिजे मग गोठा परवडेल?
चाळीस रुपये दर पाहिजे बघा. प हां, तवा दूध कुठं तर शेतकऱ्याला कुठं तर परवडतं गायवाल्याला.
चाळीस रुपये. हं, हं. आता सध्या दर कमी झालाय म्हणल्यावर ह्या दूध व्यवसायात अडचणी काय काय येते त्याचा?
लय अडचणी, चारा मिळत नाही, चारावाल्याला पैसे द्यायला दुधातनं घर खर्च भागत नाही, तर सगळं फार अडचणी येते ते.
हं, हं,
पैसेच पुरत नाहीत. पगार येऊस तर घर खर्च जाते, तर शेतीतलं बंद पडतंय.
हं,
चारावाल्याला काय द्यायचं, सगळंच मुरघास करायला लागतोय.
हं, हं,
एवढी इतक्या जित्राबाला वैरण आणणं शक्य नाही, ते मुरघास करून ठेवायला लागतं.
हं,
मुरघासला पैसे जातात, दर नसल्यामुळे पैसेच येऊ शकत नाहीत, त्यामुळे तोट्यात जातोय माणूस.
हं, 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 हं.
दुसरं काहीच अडचण नाही.
आता बरेच म्हणजे यूट्यूबर हे काय करते ते व्हिडिओ टाकते ते अं, दहा गाई एक लाख पगार हे असं तसं. मग तुम्ही तर म्हणताय सध्याला दूध व्यवसाय परवडत नाही.
नाही, दूध दर नसल्यामुळे अजिबात परवडत नाही.
हं,
पण हे कसं आहे, आता काय करायचं, आता माझी झाली आठवी शाळा, काय व्यवसाय करायचा म्हणून आता हे धंदा पहिल्यापासून आहे, जोगी धंदा आहे म्हणून करायचा आहे, परवडतच नाही तसं नियमाने.
हं, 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 हं.
बंधुराज आमचा अं, नोकरीला आहे.
हां.
अकलूज यशवंतनगर कारखान्यात सर्व्हिसला आहे.
हां.
अं, भाऊजाई मेडिकलमध्ये, मेडिकल टाकलं, मेडिकलमध्ये असते.
हां.
ती काय व्यवसाय इथं काय येते ती रोज संध्याकाळ सकाळ.
हां.
ती काही जास्त म्हणजे व्यवसाय म्हणजे ते आपले नोकरदारच आहेत ती.
हां हां. आता एवढ्या आपल्याकडे सत्तर गाय आहेत त्या, एवढं म्हणजे कामकाज किती जण बघता तुम्ही सत्तर गायींचं?
अं, बिहारी तीन आहे ती आणि आम्ही नवरा बायको दोघं जण.
हां. पाच जण.
हम्म.
अं, कसं गोट्याचं नियोजन कसं असतं आपल्या?
अं, नियोजन सकाळचं तीनला उठतो आम्ही.
हां.
तीनला उठलं का बिहाऱ्यांना उठवायचं, त्यांची ती शानी टाकते ती, त्यांची ती निम्या गाई दारा काढते.
हां. हां.
आपल्यापाशी दहा पंधरा गाय आहेत मग तेवढ्या आपण दहा पंधरा बघतो आणि त्यांच्यावर ध्यान ठेवत, आपल्या सगळ्या गोट्यावर ध्यान देत देत आपल्या ते त्यांना मदत करायला नसते.
हां. हां. हां.
ती सगळं करते ती, आपण नुसतं मागं उभं राहून करून घ्यायचं. आपल्या आपल्या तेवढ्या दहा पंधरा गाया सांभाळायचं, त्यांना आपले तकलीफ नसावं.
हां. हां. अं, गडी ठेवून हे व्यवसाय परवडतोय का?
घरची इतकी माणसं कुठून आणायची असं होतंय ना.
हां. हां. हां.
ग- रोजगाराशिवाय तरी इतकी घरी माणसं नाहीत ना.
हां.
भाऊन भाऊजे नोकरीला आहे ती दोघं बी.
हां. हां.
वडील गावात असतात. वडील कवा का वडिलांनी कधी काम केलं ना अजिबात.
हां. हां.
चौऱ्याण्णवला जवळ का जवानीत काय धंदा केला तेवढं.
हां.
परत पुतण्यांच्या ताब्यात दिलं, पुतण्यांचे लग्न झालं, वाईट राहिली का पोरांच्या ताब्यात दिलं.
हां. हां.
त्यामुळे त्यांचा काय विषय जादा आला नाही.
हां. एवढ्या सत्तर गायींना आता गोठ्यासाठी आपली जागा किती गेली?
अर्धा एकराच्या वर गेली जागा.
अर्ध्या एकराच्या वर. अं, मग आता यांचं चारा नियोजन कसं असतं?
आता पाच सहा एकर मका केली घरीच.
हां.
एकात काय दोन तीन एकर घेतलंय.
हां.
मुरघास करून ठेवलाय आता.
हां.
आता घरचीच वैरण चालू आहे आता.
हां.
मुरघास पावसापुरता अडचण येईल तरच मुरघास ड- ड- टाकतो थोडा, जास्त मुरघास टाकत नाही.
हां. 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 मग आपल्याकडं आता विकतचा चारा आहे का घरचाच आहे तुमचा?
आता चालू सध्या मधी कच्चा होता, आता घरचा आलाय.
हां.
ऊस घरचा ऊस अं, आहे आणि मकानं ऊस आहे.
हां. आता ह्या दुधावर गाई किती आहेत आपल्याकडं?
दुधाच्या गाई आहेत आता तरी पन्नाशी गाय आहे.
पन्नास गाई दुधावर आहे त्या.
हां, पन्नास पंचावन्न गाय दुधावर आहेत आता.
हां. किती होते यांचं रोजचं संकलन?
अं, दिवसाचं एका एका टायमाला नऊ केंड भरतात, नऊ केंड दूध होतं.
एका टायमाला नऊ केंड.
हां, अठरा केंड दिवसात दूध होतं.
हां. हां. आता ह्याच म्हणजे आपल्याकडं जास्तीत जास्त किती दूध देणारी गाय आहे?
चौदा पंधरा, चौदा पंधरा.
चौदा पंधरा लिटर एका टायमाला.
हां, एका टायमाला चौदा लिटर दूध देते.
हम्म. दूधवाढीसाठी शेतकऱ्यानं काय केलं पाहिजे? असं तुम्ही नवीन काय केलंय का गोट्यात दूधवाढीसाठी?
अं, ते पावडर मिळते, मी पावडर ही कंटिन्यू चालू राहिल्या दूध वाढतं.
हं,
मग मग ऊस टा ऊस घालायला लागतो आणि कंटिन्यू ऊस असला कॅल्शियम ही वाढून दूध वा दूध वा वाढतं.
हं,
मग पेंड बी अं, साध्या पेंडी आता ब कंपन्या भरपूर निघले ते, त्यामुळं पेंड कुठली बी चारून दूध देत नाहीत.
हं, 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 हं,
पहिले जवळजवळ दोन हजार सातला पंधरा लिटरच्या खाली एक बी नव्हती. आता स- लाखाची गाय आणली तर दहा लिटर चालते, नऊ दहा चालते.
हं, हं,
त्यामुळं कमी कमीच आयुष्य होत चाललंय ना.
हं,
पहिलं धंदा मी माझ्याकडे ताब्यात आला होता तेव्हापासून चौदा पंधराच्या एक बी गाय नव्हती तेव्हा.
हं,
आता गाया दूध देत नाहीत.
हं,
के केमिकल आल्यामुळे पिंडीत बी जास्त केमिकल असल्याने आहे, त्यामुळे दूध जास्त जास्त देत नाहीत गुरु.
हं, हं,
आता आम्ही आता चालू बारली चालू आहे आमच्यापाशी.
हं,
बारली चालू की बरेच दिवसापासून आमच्यापाशी आहे बारली.
हं, हं,
बारली एका गाईला तीन किलो टाकतो, सकाळ तीन किलो, संध्याकाळ तीन किलो, गोळी पेंड एक किलो, खपरी असते अन दोन तीनशे ग्रॅम खपरी असते थोडी थोडी.
हं, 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 हं. अं, मग ते म्हणजे अजून काय दूध वाढीसाठी केलंय बारलीमुळे ते काय फरक पडतोय का दुधाला?
बारलीमुळं काय म्हणते ती अं, गाभण राहायला ताप होतो, अं, कोण म्हणतं असं होतं, बरं काही काही सुद्धा का बारलीमुळं होत नाही.
हं,
फक्त मी अं, ते पावडर चारायची नाही कंटिन्यू, माझा वेजी पावडर असते ती कंटिन्यू पावडर चालली का काय होत नाही.
हं, हं,
मी आता बारली जवळजवळ पाच वर्ष झालं बारली चारतोय, काय ना माझी सगळ्या गाया गापण्या पहिल्या क्वा क्रासमध्ये का गाभण राहते काय.
हं, हं, हं. आता एवढ्या गायी आहेत आपल्याकडे, ह्यात गाय कुठली आजारी पडली, कुठली गाभण गेली, हे तुम्हाला कसं म्हणजे कसं समजतं एवढ्या गायीमधनं? आता समजा एखादी गाय जर आजारी पडली, हा, ह,
आजारी पडली गाय, आजारी पडली ना सकाळची वैरण टाकली का खायला मागं सरून उभा राहते, खाऊ शकत नाही ती आजारी असल्यावर.
ह, ह,
कोचामती एखाद्या समजा कमी आजारी असली का लई खाते वैरण, पण थोडीच खाते आणि लगी बसते खाली.
ह, ह,
बसली की म्हणायचं आपण आजारी आहे गाई.
ह. एवढ्यात म्हणजे कसं तुमचं लक्ष कसं जातं एवढ्या गायीत?
लक्षात फे आता हे सगळं फिरून बघायला लागतं ना.
ह,
सकाळ उठलं का तेवढा आपला दुसरा व्यवसाय नाही ना काय, आपल्या दुसरा काय शेती, शेतीला शेतीला सगळी शेतीला ड्रीप आपली सगळी मकाला ड्रीप आहे, उसाला ड्रीप, सगळी ड्रीप केली.
ह, ह, ह,
ही दुसरा व्यवसाय म्हणजे आपण सकाळ संध्याकाळ इथंच असतो चोवीस तास,
ह,
त्यामुळे लक्ष सगळं गयेवर न गै लक्ष असतं आपलं.
ह, ह. आता पावसाचे दिवस चालू आहे, तर पावसाळ्यात गायींचं नियोजन कसं केलंय तुम्ही?
आता पावसाच्या पावसाच्यामुळं हे शेण राहिलं, भरायचं तर गडी यायचं होतं म्हणून भरायचं राहिलं, ते एकदम अचानक पाऊस आला, ती राहिला तर ते दोन तीन दिवस झालं बांधून ठेवलेत.
ह, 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 ह,
आता ह्याच्यावर पत्रा ठोकायचा आहे, सामान येऊन पडले पलीकडं, आता पत्रा ठोकून ही सावलीला गोया बांधायच्या त्या.
ह, हं. पावसाळ्यात गायींची काय काळजी घ्यावी लागते आता?
पावसाळ्यात निवारा पाहिजे, फक्त निवारा करायचा त्यांना. लय नक्या ही बाद होऊन गाय मग उपजार येत नाही, ती खराब झाली का परत फुले येताला दूध देऊ शकत नाही ती.
ह, ह, ह,
किती बी तिला खुराक टाका काय करा दूध देत नाही.
ह, ह.
मुरघास वापरताय का आपण?
अं, पाऊस जा व रानात जा जाता नाही आलं,
हं.
ट्रॅक्टर नाही जात आला तर मुरगास वापरतो थोडा, नाहीतर ताजीच वैरण असते सगळी.
हं, हं. अं, मुरघास आणि दुधाला काय फरक पडतोय?
मुरगासाने पडतो फरक, पण ती परवडत नाही, दर नाही इकडं.
हं. हं.
मुरगास घालून काय काय ते हजार रुपये करायला बॅगाला पाचशे दीड हजार रुपये तर गेलं, वैरण दोन गुंठ्याशिवाय दीड गुंठ्याशिवाय बॅग भरत नाही, तर ते पाच सहा हजार लॉसमध्ये होतं.
हं. हं. हं.
त्यामुळे मुरगास परवडत नाही कसलाच.
हं.
दुधाला चाळीस रुपये दर पाहिजे तेव्हा मुरगास परवडतो, नाही परवडू शकत नाही.
हं. हं, हं. सध्या दुधाला दर कमी आहे, खर्च पण जास्त होत असेल, मग ह्यांचं मॅनेजमेंट कसं केलंय तुम्ही आता?
अं, खर्च ज्यादा होतोय आता दुधात.
हं.
आता चालू सध्या तर काहीच राहत नाही, जसं येईल तसं ते रोजगारावारी वैरणवारी ह्याच्यावर जाते.
हं.
पण आता ही धरलं तर चावतंय, सोललं तर पळतंय, असलं काम झालं.
हं, हं.
ही सोडायला तर येत नाही, सोडा येतंय का काय एवढ्या काय करायचं, परवडत नाही.
हं. येतच नाही. हां,
सरकार काय दुधाचे काय वाढवायचे, कोणी निवडून येऊ द्या, काय येऊ द्या, काय उपयोग होत नाही.
बरोबर आहे. मग कसं नियोजन केलंय आता कमी दरात सुद्धा आपण?
आता तर आता नियोजन म्हणजे आता चालू आहे असं आहे.
हं. मग खर्च जाऊन ह्यातनं काय राहतंय का आता शिल्लक?
आता चालू सध्या तर काहीच राहत नाही,
हं.
खातं पोतं बार होते.
हं. बरेच तरुण काय करते ते नवीन गोठा करते ती, गाय आणते ती, काय दिवसानं गोठ बंद पडते, काय कारण आहे ते त्याचं?
ही दर नसल्यामुळे परवडत नसल्यामुळे बंद पडतं ते.
हं.
आम्ही बी आमचा बी धंदा बंद झालता, पण परत दर वाढला म्हणून अजून एक दोन घेत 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 मग अजून टिकून राहिला थोडा, नाही तर मी आमचा बी धंदा पूर्ण मोडला होता.
हं. हं. हं, हं.
परत ही गेल्या वर्षी सगळं बांधलं, डबल बांधलं म्या, याला चार लाख रुपये घालूनही बांधले.
हं. हं.
नाही तर आमचा बी धंदा मोडला होता, आम्ही परत चालू केला.
हं, हं.
दर वाढला, सरकार काय करते तो तोंडाला आपलं लालच दिल्यावर करते, थोडा दर वाढवते, परत एकदम रिवर्स आणतंय.
हं.
मग शेतकरी नवीनवाली तर जर कोम्यात जाते ती, त्याला काय म्हणजे कसलंच परवडत नाही.
हं. हं.
जे आता एखादा जो जुना अनुभव आहे तेवढं ते आता आमच्यासारखा मोठं गोठवाले तर थोडा टिकून धरते ते, नाही तर ते बारकी तर पाकच कोम्यात जाते ती, परवडतच नाही.
हं.
पाच गायावाल्याला आणि दहा गायवाल्याला कसलंच परवडत नाही,
हं.
त्याला पदरनी ब घरचंच भरायला लागतं त्याला, त्यामुळे त्याला परवडूच शकत नाही.
हं, हं. आता त- बऱ्याच तरुणांचं गोठं बंद पडते, तर आता एखाद्या तरुणानं सुरुवात केली तर गोठा बंद पडू नये अशी काय काळजी घेतली पाहिजे आणि तरुणानं नवीन सुरुवात करताना कशी सुरुवात केली पाहिजे?
नवीन तरुणांनी स्वतः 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 कष्ट केलं पाहिजे, माझं म्हणणं आहे.
हं.
त्यांनी स्वतः कष्ट करून स्वतः केलं पाहिजे. गावात कमी हिंडाय जायचं.
हं.
गावात आता नवीन पिढी काय झालंय, घरटी पुढारी झाला आहे.
हं. हं,
पुढारी तिकडं मुंबई दिल्लीला आहे तर त्यांची ती एकच आहे ती.
हां हां.
इथलं काय करतंय, चार गाया घेतोय, पोरगा घेतोय बापाच्या ताब्यातनं, पो हातात घेतोय परपंचा, चार गाया घेतोय, सकाळ संध्याकाळ बघतोय जातोय गावात हिंडा पोरात.
हां. हां. हां.
पोरात हिंडायला जायचं नाही, पर या जर्शीचा धंदा करायचा म्हणलं का गावात हिंडायला जायचं नाही, धंदा बाय धंदा करायचा तर जर्शी धंदा परवडत.
हां हां. हां. हां.
नाही तर चार जर्श्या घ्यायचा आणि गावात हिंडायचा आणि बघू टाकू की म्हणून नाही या धंद्यात चालत. या जर्शीला वेळेत टाकलं तर जर्शी कंटिन्यू राहते, नाहीतर ही जर्शीचा धंदा कसला ते माणसाला परवडत.
हां हां. हां हां.
मग ती बंद पडायचं कारण हीच आहे, दर नसला का माणूस काळजी करू शकत नाही.
हां.
याला दरच नाही, याला आता यातनं रुपयाच नाही मिळाला तर माणूस जाऊ येऊ शकत नाही गोट्यात. त्याच्या आई घालू द्या म्हणतो जाऊ द्या नको आपल्याला परवडत नाही.
बरोबर. बरोबर आहे.
मग दर असता तर माणूस त्या पैशाची लालच पाहिजे माणसाला. आयला शंभर रुपये आई दोनशे रुपये ये नाही आपल्याला, ते दोनशे आलं तरच माणूस ओढ लागते.
हां हां.
तर पैसेच नाही आले माणूस जाऊ शकत नाही, जातं बोंबलत मग. काय
बरोबर आहे. अं, एखाद्या तरुणानं आता नवीन सुरुवात करायची म्हणलं तर कशी सुरुवात केली पाहिजे?
नवीन आता आता चालू सध्या तर सुरुवात करायच्या कामच नाही त्या मा नाही. आता तर दुधा गाई शेतकरी जर व्यापारी आल्याशिवाय तर गाईच देऊ शकत नाही. शेतकरी जर शेतकऱ्याचं बी असं कंडिशन आहे की स्वतः गाई द्यायची म्हणली विकायची म्हणली तर साठची गाई ऐंशी नव्वद शिवाय देत नाही.
हं. हं.
व्यापाऱ्याला मग पन्नासलाच देऊन बसणार, पण शे शेतकऱ्याला डायरेक्ट देणार नाही.
हं. हं. हं.
अशी शेतकऱ्याची एवढी बिमारी आहे.
हं.
शेतकरी म्हणणार दलाली खाऊ द्या, दलालीला साठची गाय मागितली तर पन्नासला देणार दलालीला, पण डायरेक्ट शेतकऱ्याला म्हणणार नाही जर बाबा जाऊ दे.
हं. हं. हं.
असा खेळ झाला. व्यापारी गयापेक्षा शेतकऱ्यापेक्षा व्यापारी मोठी झाली.
हं. अं, शेतकऱ्यांना आता काय काळजी घेतली पाहिजे मग?
शेतकऱ्याने आता काय दुधाला दर नसल्यामुळे शेतकरी काळजी करू शकत नाही.
हं.
दर प दर असला तर शेतकरी पैसाच मिळत नसला ते विशेष डोक्यातच घेत नाही माणसं, दुसऱ्या व्यवसायाकडे जाते.
हं. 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 आता त अं, नवीन तरुणांना सुरुवात करायची म्हणलं तर या व्यवसायात त्यानं उतरावं का नाही?
ना उतरलेलं चांगलं आहे.
हं.
कंपन्याचं काय खरं नाही. लॉकडाऊनमध्ये सगळं कंपनीवाली घरी आली तर ह्याच्याशिवाय पर्याय नाही.
हं.
ही सगळ्या शे माझं तर म्हणणं आहे, ही सगळ्या दूध ही सगळ्या पर घरोघरी जर्शी पाहिजे.
हां.
शेतकऱ्यालाही चांगला आहे धंदा, पर दर पाहिजे.
हं.
सरकार ही कोणी बी सरकार येऊ द्या त्याचा विषय नाही, ती काही दर द्यायची ते देत नाही.
हं.
ती कोणाचं सरकार आलं आणि काय पाळलं ना आलं तरी मत माणूस टाकाय ते टाकतं या पाळा यायच ती येतंय, बरं ती सगळी एकच आहेत.
हं. हं. हं.
त्यामुळे दर दिला तरच या धंद्यात परवडतं नाही, परवडतच नाही.
हं. काल कालवडी संगोपन करता का तुम्ही?
नवीन जुन्या करतोय कालवडी लावाय लावलेल्या आता या विषय कालवडी घरच्या येते की.
हं, विशिक कालवडी. कसं त्याचं संगोपन केलं तुम्ही? ग कालवडी घरच्याच आहे त्या का विकत आणल्या त्या?
नाही नाही घरच्याच गायांचे, विकत काय आणलं नाही.
हां हां.
विकत गाय आणतो डायरेक्ट, एखाद्या अशा गाय आणल्या ते विकत.
हां. अं, कसं संगोपन करता कालवडी जन्मल्यापासून तर?
जन्मल्यापासून ते गाईला पाजतच नाही आम्ही.
हं.
त्याला सुद्धा मोज दोन लिटर अडीच लिटर दूधच असतं.
हं.
सकाळ अडीच लिटर, संध्याकाळ अडीच लिटर, एक महिना दीड महिना पाजायचं.
हं.
त्याच्यात परत टॉनिक टाक चालू करतो आम्ही त्या दुधात.
हं, हं.
मै दीड महिन्यानंतर टॉनिक चालू केलं का त्याला अं, दोन तीन महिने तीन महिन्याचं टॉनिक पाजायचं.
हं.
परत पेंड खाया चालू होतं.
हं.
पेंडी खाया चालू केलं मग खुराक ठेवायचं, खपरी बिपरी ठेवायची, मग ते उचलते लगी काना काना.
हं. हं, हं. आता कालवडीची गाय किती महिन्यात तयार होती तुमच्यापाशी?
अं, कालवड गाय एक तरी अं, तरी सतरा अठरा महिने जातात.
हं. वेळेला होईपर्यंत?
हम्म. नाही, दोन वर्ष जाते.
दोन वर्ष जाते.
हां.
आता हं. आता सध्याला दूध दर नाही, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
सरकारने दुधाला दर दिला पाहिजे, चाळीस रुपये भाव पाहिजेलच, तरच परवडत नाही, परवडत नाही अजिबात.
हं. हं.
दुधाला ही चाळीसच्या खाली कसलंच परवडत नाही.
हं.
चाळीस दिला तर डेअरीवाला दोन रुपये तीन रुपये हाणतो त्यातनं.
हं.
त्यातनं आता तीस रुपये दर दिला तर सत्तावीस रुपये डेअरीवाला देतोय.
हं.
शेतकऱ्याचं लय मारहाण करते ते, डेअरीवाले बी करते ते, वरची मेन साहेब बी करते.
हं, हं.
त्यामुळं कसलाच आता तर कसलंच परवडत नाही.
हं.
दुधाला चाळीस रुपये भाव पाहिजे.
हं, हं.
आता सरकारने कमीत कमी चाळीस रुपये दर पाहिजे दिला पाहिजे,
हं. हं.
नाहीतर ही धंदा कसलाच परवडत नाही.
हं.
ही धराय बी येत नाही आणि सोडाय बी येत नाही.
हं.
असं सरकारने एवढं क म- शेतकऱ्याचं एवढं बेकार अवस्था केली.
हं.
नोकरदाराला स शिक्षकांना पगार केला सत्तर सत्तर हजार आणि ऐंशी ऐंशी हजार.
हं.
ती शेतकऱ्याचं ज ब- आता इलेक्शनमध्ये पैसे वाटलं लोकांना, पुढाऱ्यांनीच पैसे खाल्लं.
हं. हं.
ही ही दुधाला भाव दिला असता तर आज जवळजवळ म वन वे सीट निवडून आणली असती.
हं, हं.
भाजपवाल्याची म्हणा कोणाची बी दरच देत नाहीत कुठलंही सरकार आणि एका जावला दिली सगळी आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे ह्यांना मत मी तर मत टाकाय जात नाही म्हणतो.
हं.
ह्यांचा काय उपयोग आहे मग? कुणा पवाराची येऊ द्या ना जर फडणवीसची येऊ द्या, दोघं एकाच ह्याने ताटात जेवते ती, त्यामुळे काहीच फायदा नाही ह्यांना.
हं. हं. हं, हं.
मग माझं तर म्हणणं आहे, या ह्यांना मतच टाकाय जाऊन माणसाने ह्यांना मत टाकून लय चुकतंय.
हं. हं.
ही दोघं वरच्या वर एकच आहेत, मुंबई पुण्याला एकच राहतात, इथंच नुसतं माणसं शेतकऱ्याचा हाल करते.
हं. आपल्या गोठ्यात आता लसीकरण हे करून घेता तुम्ही काय काय करून घेता?
लसीकरण असतं की लंपीची केले, लाळीची केलं.
हं.
तर आता त्या जसं उन्हाळ्यात आता ल- ते मध्ये लंपी आलं, ते लंपीचं केलं, पण लाळीचं केलं, ते असं डोस ही कंटिन्यू असते चालू.
हं. हं, हं.
डोसचं काय नाही, डोस ही जसं वातावरण करेल तसं आपल्या पहिल्यापासून आपल्याला माहिती असल्यामुळं अं, स- थंडी उन्हाळ्यात कसं हे गरमीमुळं त्याच्यामुळं ल- अं, तापमानामुळं टायफॉइड हे तसलं होते तर त्यामुळे लो लस क- सगळ्या गुरांना असते.
हं, हं. हं, हं. हं, हं. आता गायींची व गोठ्यात आता असं दूध व्यवसायात अ, कोणती काळजी घ्यावी लागते?
अं, दूध व्यवसाय त्याला वेळची वेळ चारा पडला पाहिजे, वेळची वेळ धुणं, वेळची वेळ.
हं,
आता ही पावसामुळे ही धु- या धुणं ज्यादा नाही पावसामुळे ही, नाहीतर ही आ- दोन दिवसांना तीन दिवसांना गाई धुवून टाकतो आम्ही.
हं, हं,
मग ओपन गोट्यामध्ये असल्या जो ही रोजची रबी. आता ही पावसामुळे ही पत्रा ठोकायचा राहिल्यामुळे ही बांधून ठेवल्यामुळे ही गाय इतक्या भरल्यात, इतक्या गाया भरत नाही ते.
हं,
ही स्वच्छता निवारा हे सगळं असल्यामुळं ती तवर दूध देते ती चौदा पंधरा लिटर.
हं,
कशात बी गाया बांधून चौदा पंधरा लिटर देऊ देऊ देत नाही ना गाय.
हं,
हे आता ही आता पावसामुळे जरा ही दिसते ते तुम्हाला, ही धुतल्यामुळे खराब दिसते ते.
हं, हं,
धुणंही व्यवस्थित पाहिजे, सगळं नीट टकाटक पाहिजे.
हं,
ही बारक्या लेकराला सांभाळल्यासारखं सांभाळायला लागतं, तेव्हा पैसे मिळतात.
हं, हं,
आणि पैसे मिळायचे ते सुखाने मिळत नाही, त्याला तीनला उठायला लागतं.
हं, हं,
तीनला उठल्याशिवाय जर दारावत नाही त्या
हं,
तरच पैसे मिळतात, नाही पैसे मिळू शकत नाही. आणि सरकार दर देत देऊ शकत नसल्यामुळे तर. आणि आता माझी झाली आठवी शाळा, आता मला काय कुठं कंपनीत घेत बी नाही ती, कुठं कुणाच्यात कामाला जावं तर काम बी होत नाही.
हं, हं, हं,
ही सोडाय बी येत नाही आणि धराय बी येत नाही. आता काय करायचं काय मी, म्हणून ही जर धंदा त्याला तर दरच नाही.
हं, हं,
आता माझ्या पदाचं रानातल्या शेतीचं पैसे याला भरायला लागतात, या रोजगारांना पैसे, चाऱ्याला पैसे, पदरने द्यायला लागतात.
हं, हं. आता बरेच तरुण अं, पुण्यात म्हणा कुठं कंपनीत दहा बारा हजारावर नोकरी करते ती, त्यांनी या व्यवसायाकडे वळायला पाहिजे का नाही?
त्या दहा हजारात दहा हजारात त्याच्यात तीस दिवस कामाला जायचं.
हं,
ही दहा गाया सांभाळल्या तर दर दिला सरकारने, पाच गायावाला ते दहा हजारावाला ऐकत नाही.
हं, हं,
पाचच गाया सांभाळल्या टकाटक, ती नोकरी त्याच्या जवळजवळ तीस दिवस त्याच्या खुर्चीत जाऊन बसायचं, ती सांगल वरचा साहेब तसं ऐकायचं.
हं, हं,
त्याच्यापेक्षा सरकारने दर दिला, शेतकऱ्यांनी नवीन पिढीने धंदा केला, पाच गाया करू द्या तर त्याला शिल्लक पैसे राहतात.
हं, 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 हं,
निमा खर्च झाला निमा राहतेला. दर पाहिजे चाळीस रुपये.
हं, हं.